उल्हासनगरमध्ये होळीच्या दिवशी केमिकलयुक्त रंगाचा फुगा अंगावर फोडल्याने एक मुलगा गंभीर जखमी झालाय. नुकत्याच झालेल्या होळी सणानिमित्त सर्वत्र रंगांची उधळण करून धुळवड साजरी करण्यात आली. मात्र या दरम्यान उल्हासनगरच्या दुर्गादेवी पाड्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. धुळवड खेळत असताना केमिकलयुक्त रंगाचा फुगा अंगावर फोडल्याने प्रणव चोळेकर याच्या मांडीची कातडी फुग्यातील केमिकलमुळे भाजली गेली आहे. रंगपंचमीच्या दिवशी प्रणव हा आपल्या घराबाहेर खेळत असताना 10 ते 15 मुलांनी प्रणवच्या अंगावर केमिकल मिश्रित फुगा मारला. हा फुगा त्याच्या मांडीवर फुटल्याने मांडीची कातडी भाजली गेली आहे. या प्रकरणी प्रणवचे वडील एकनाथ चोळेकर हे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यास गेले असता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास नकार दिल्याचा आरोप प्रणवचे वडील एकनाथ चोळेकर यांनी केला आहे.
माझा मुलगा धुलिवंदनच्या दिवशी माझ्या घराच्या समोर सकाळी 7, 7:30 वाजता खेळत होता, म्हणजे 7 सकाळपासून. तर इकडनं बाजूचे 20-25 मुलं त्याच्याच वयाचे, समजा 8वी 10वीचे असतील, कारण आम्ही झोपलेलो, आम्ही बघितलेलं नाही, तो सांगतो त्या हिशोबात. तर ते आले आणि फुगे मारले तर त्याच्या खूप मोठी जखम झाली, जसं केमिकल किंवा ॲसिड असं काहीतरी प्रकार आहे तो. तर जखम झाली तर आम्हाला वाटलं कलर आहे. आम्ही संध्याकाळपर्यंत बघितलं, त्याच्यानंतर आम्हाला असं वाटलं का बाबा हाच कलर नाही, हा केमिकल आहे. तेव्हा संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान आम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो. तर तिथे पोलिसांना आम्ही सर्व हकीकत सांगितली. तर पोलीस काय बोलले का लहान मुलांवर कंप्लेंट होऊ शकत नाही, कारवाई होऊ शकत नाही. मी बोललो पोलिसांना का बाबा ठीक आहे, लहान मुलांवर तुम्ही कारवाई करू शकत नाही, ती मात मला मंजूर आहे, पण त्यांना जर कोणी दुसऱ्या कोणी दिला असेल किंवा कुठनं आणलाय, तर जो कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा ना तुम्ही शोधून. तुम्ही या तिथं 2-3 मुलांना माझा मुलगा ओळखतो त्याच्यातून, त्यांना विचारा अजून कोण कोण मुलं होती, सर्वांनी गोळा करा आणि त्यांना विचारा का बाबा कोणी मारलाय नेमका आणि ते कुठनं आणलाय. जर कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा, किंवा कोणी जर असा उघड्यावर फेकून दिला असेल तर तो कसा काय फेकून देऊ शकतात ते लोक, त्याचा विल्हेवाट लावायला सांगा ना. जर फेकून दिला असेल तर मग ते असं कुठं पण फेकून दिलं कोणालाही इजा होईल याच्या पुढं. म्हणून त्यांना पोलिसांना सांगितलं का तुम्ही या आणि चौकशी करा, आणि जर दुसरा कोणी दिला असेल तर त्यांच्यावर कारवाई करा. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मुलाच्या आता ते होळी खेळले असतील तर दुसऱ्या कोणाला पण इजा झाली पाहिजे होती, ते माझ्या मुलाच्या एकट्याच कशाला कशी काय इजा झाली, मग जाणून बुजून पण कोणी करू शकतो असा. म्हणून जर पोलिसांनी येऊन कारवाई केली तर बरी होईल ना, जरा चौकशी केली बाबा काय झालं नक्की, कोणी मारलंय काय, तर ते बरं होईल. म्हणून एवढंच माझं म्हणणं आहे का पोलिसांनी येऊन जरा चौकशी करून काय आहे ते शहानिशा करावी. डॉक्टरांनी मी पहिला इथं प्रायव्हेट पोलिसांकडे गेलेलो, तेव्हा पोलीस बोलले का आम्ही चिठ्ठी लिहून देतो, छाया हॉस्पिटलला जा घेऊन. तर मी म्हटलं तिथं सरकारीमध्ये करण्यापेक्षा मी आमच्या इथं आव्हाड डॉक्टर आहेत त्यांच्याकडे घेऊन गेलो.
ते पहिला इलाज केला त्यांनी, तेच बोलले की हा ॲसिड आहे. त्याच्यानंतर त्यांनी 2 दिवसात बोलवलं दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी घेऊन गेलो तर ते काय बोलले की बाबा हा ह्याला तुम्ही सर्जनला दाखवा, कारण ही चामडी काढायची किंवा तसंच ठेवायचं ते तुम्हाला सर्जन सांगतील. तर मग आम्ही बालाजी हॉस्पिटलला घेऊन गेलो काल. तर बालाजी हॉस्पिटलच्या नितीन जोशी डॉक्टरांना दाखवलं. तर ते काय बोलले की आपण सोमवारपर्यंत बघू, सोमवारपर्यंत जर आपल्याला वाटलं तर ठेवू, नाहीतर मग ह्याचं ते चामडी ऑपरेशन करून काढावी लागेल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.